हे कलियुग आहे. पुरुष मंडळी सुद्धा ध्यानात ठेवा, बोलायची पाळ नका आणू. तुमच्या मुलासारखा आहे मी, माझ्या वडिलांसारखे तुम्ही, माझ्यापेक्षा तुमची पोरं मोठाली आहे. माझे येड्याचे दोन वाक्य ऐका. पोऱ्याला पोट भरायची अक्कल आल्याशिवाय त्याला बायको करून देता कामा नाही. काय तुम्ही लगेच मराय नाही लागली. काय म्हातारी म्हणता माझ्या डोळ्यात खत वाढला, तुझ्या डोळ्यात लाल पावडर घाल मिरचीची आणि येड्या बाबली झोप. त्या पोऱ्याच्या आयुष्याचा प्रश्न आहे. तू उद्या येऊ लागला तर आडेल काय तुझ्या वाचून? आणि तो काय करायचं ठुले? एकादशीला खपाखप प्याला, देवळात जुगार खेळून मारुतीला राणी दाखवून मोकळा झाला. तुला काय इथं ठेवून फायदा आहे? हो, पोरांना काय नाव ठेवत्या म्हातारे जुगार खेळा त्या जुगार मरायला लागेल डंगर, चष्म्यातून राणी पाहत्या आणि मग राणीला गुल्ल्या दाखित्या आणि वरून म्हणत्या मला पोरानं हाणलं, तुला पोत्यात घालून आणाय पाहिजे, मोकळा नाही. विनोद समजू नका, आज संस्कृतीला किंमत आहे. हा, अरे आमची उदाहरणं सांगतो. आम्ही लहान असताना, आता बरेच सगळे शेतकरी तिथं, आम्ही लहान असताना जर गोट्या खेळायचा तर गोट्या सगळेच खेळायचं, काय लगेच कोणी शहाणा झाला नाही. मी असू नाही तर तुम्ही असू, मी माझंही झाकून ठेवत नाही. आता काय आम्ही लगेच शहाणे नाही झालो आणि अजूनही कुठं शहाणे झालो. बरं, आम्ही गोट्या खेळायचं तर गुरुजी पुढून यायचं तर कार तर गोट्यांसकट पळत होतं, सापडत होतं पोरगा पशार. आणि आता कारके क्रिकेट खेळात आहे, गुरुजी पुढून येते, उडेल चेंडा ती झेंडू आणून देते. घे, मर्यादा संपली की नाही? दीर आला तर आमची बाई पदराचा कोणा सरकू देत नव्हती, एवढी सुशील मर्यादा होती. आता कीर्तनाला आल्यात, आता कशा घेतल्या? असे दररोज घ्यायला का रोग झाला का? मला सांगा, पदर लुगड्या संगत मिळतो का सेपरेट घ्यावा लागतो? विनोद समजू नका. मागची संस्कृती जर जशीच्या तशी टिकवायची असेल तर पुढच्यांनी ही बंधनं घालून घेतलीच पाहिजे. मागच्यांचं काय? हा, म्हणून मी स्त्रियांना सांगत असतो, तुमच्या भावासारखा आहे मी, लय कौतुक करू नका, चतुर्थी अंगार तर फडूच नका. काला वडाला गरके घालता? तुम्हाला कोणी सांगितलं वडाला गरके घाला? काय वडात फाशी घ्यायची का? वडाला गरके घालायचे काही काम? कशासाठी घालता वडाला गरके तुम्ही? 7 जन्म तुम्हाला हाच पती मिळावा सांगितलं कोणी? हा, वडाला गरके कशासाठी घालता? मला असा एखादा पुरुष दाखवा का त्याने हीच बायको मिळावा म्हणून येड्या बाबळीला गरके घातली. हा, तो येड्या बाबळीत पडन, फार पायजम्यात मुतल, कॉकटेल करीन, वकल. स्त्रीनं 4 गोष्टी कराव्या, नीट आहे का? पतीचं दर्शन घेतलं पाहिजे. आता त्याला इलाज नाही. आता ते खैर बांड पण पप्प्याचा बाप आहे, आता त्याला काय इलाज?
आता बदललंय काल. आता एकनं पोरग म्हणतं मला गोरी बायको पाहिजे. एकनं एकनं द्यायला हरकत नाही, पण तुला दिसली पाहिजे ना. पा तो नवरी कन दिसतो तिच्या बहिणी ग. एक विनोद नाही हा. हा, माया तोंडातलं एक वाक्य बोगस जाणार नाही. तुम्ही त्याचा अर्थ काही लावित असाल त्याला मला काय तुमच्या सोयरी करायची नाही. आणि तरुण पिढीने स्वतःला पोट भरायची अक्कल आल्याशिवाय बायको करून करता कामा नाही. आणि म्हाताऱ्या माणसाला अजून एक सांगतो, माझं येड्याचं ऐका, जोपर्यंत तुमचा श्वासोच्छवास चालू आहे तोपर्यंत एक गुंठा जमीन सुद्धा पोऱ्याच्या नावे होता कामा नाही. नाही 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 नाही, जमीन घेऊ द्या त्याला, पण उतारा कार्ट्यांच्या ताब्यात जाता कामा नाही. आणि उतारा पोऱ्यांच्या ताब्यात गेला, वाक्य लिहून घ्या, इंदुरीकर काय म्हणत होता, दहावा रविवारीच, तुमचं मरण शुक्रवारीच राहिलं. हे कलियुग आहे. आणि दोन चार गोष्टी बंद करा आता, समाजाचं फार वाटोळं झालं. अहो भिकाऱ्यांका मोबाईल आहे, भिकाऱ्यांक. एक भिकारी दुसऱ्याला मोबाईल करतोय, हॅलो मी गल्ली नंबर 2 मध्ये आहे. ते दुसरं म्हणतं मी तिसऱ्या गल्लीत येतो, तू गांजा घेऊन शंकराच्या देवळात ये. ओके. कोणी मोबाईल वापरित भाऊ? अरे का मार आता मोबाईल आहे, मरायचं औषध झालंय. मोटारसायकलवाल्याला का आला मोबाईल पाहिजे? काही अक्कल आहे का नाही? हॅलो धडकलं मेल. मोबाईल वापरू नये असं माझं मत नाही. It is the essentiality आणि it is a need, ती काळाची गरज आहे, पाहिजेच. पण मोटारसायकलवाल्यानं मोबाईल वापरायचा नाही, ध्यानात ठेवा. बरेचशा केसेस मेल्या, बरेच जण मेले. ती बायको माग बसेल, तिला अक्कल नाही, याचा जीव चाललाय गेर टाकू टाकू, हॅलो धडकलं मेल. हा मोबाईल मोटरसायकल वापरायचा ना, बेल वाजली का गाडी साईडला घ्यायची, साईडला घ्यायची, काय बोलायचं ते बोलायचं, नंतर झक मारायची मग किक मारायची. विनोद हा. मेले काही, हॅलो धडकलं गेलं. मेंदू बाय कोणी घेत मोबाईल? मोबाईल 500 रुपयाला मिळते आता. अजून एक वर्षानं बायकोला उसातून फोन येईन, मी 3 नंबरच्या कटात आहे, भाकरी करायला सुरुवात कर. 1.5 महिन्यानं मुरीतून येईन, मी टॉवेल गुंडाळून उभा आहे. किंमत कमी झाली. आम्ही लहान असताना जर कोणी ट्रॅक्टर घेतला ना, ट्रॅक्टर बिन भाकरीची लोक पाहायला जात होती ट्रॅक्टर. आणि आता ट्रॅक्टर वाट्यावर जरी पलटी झाला ना, माझं म्हणता रामभाऊच आहे का? हा, मग ड्रायव्हर पियाला संध्या सुद्धा.